नमस्कार सखींनो, रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळा आलाय? चला बनवूया आज वेगळी भाजी. वेगळी भाजी म्हणजे आज मी घेतलं आहे फणसाच्या बिया. फणसाच्या बियाची चमचमीत चटकदार अशी भाजी आज बघणार आहोत. फणसाच्या बियामध्ये बऱ्याच प्रमाणात व्हिटॅमिन ए, बी, सी आणि फायबर असतं, त्यामुळे ह्या पौष्टिक असतात. कच्चा फणसाची सुद्धा भाजी करतात. फणसाच्या बिया मला हव्या होत्या म्हणून मी मार्केटमधनं पिकलेला फणस घेऊन आले. फणस कापायच्या आधी हाताला आणि सुरीला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि नंतर कापायचं आहे, कारण फणसामध्ये बऱ्याच प्रमाणात चीक असतो, तो हाताला चिकटत असतो आणि मग ते काम करायला जरा अवघड जातं, म्हणून थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि मग कापायचं आहे. कापल्यानंतर त्याच्यामध्ये जे गरे असतात, फणसाच्या गऱ्याच्या आतमध्ये ज्या आठळ्या असतात किंवा बिया असतात त्या बाजूला काढायच्या आहेत. ह्याप्रमाणे मी सगळ्या बिया बाजूला काढून घेतल्यात. बियांवरती टरफलं असतात, ती टरफलं आपल्याला काढून घ्यायची आहे, नंतरच भाजी करायची आहे. बियांची टरफलं ही बियांना चिकटून असतात, ती सहज निघत नाही, म्हणून ह्या बिया काढण्यासाठी दोन पद्धती आहेत. एकतर कुकरमध्ये आधी उकळून घ्या आणि नंतर बिया काढा, किंवा न उकळता तुम्ही बत्त्याने ठेचून घ्या. दोन तीन ठेचे दिले की त्याची टरफलं सहज निघतात. ठेचून टरफलं काढणं हे जरा मला सोपी वाटतं, म्हणून मी हे ठेचून घेतलं आणि याची सगळी टरफलं बाजूला केली. ह्याप्रमाणे सगळ्या बिया मी ठेचून घेतल्या आणि सगळी टरफलं सहज निघाली. बियांची सगळी टरफलं काढून झाल्यानंतर ह्या बिया दोन स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहे. स्वच्छ पाण्याने धुवून झाल्यानंतर कुकरला दीड ग्लास पाणी घालायचं आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तिखट आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. ह्यामुळे काय होतं, बियांना छान चव येते. नुसतंच पाणी घालून न शिजवता तिखट, मीठ, हळद टाकल्याने बियांना छान चव येते. ह्या बिया याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहे आणि कुकरला लावायचे आहे. फक्त एक सिट्टी होऊ द्यायची आहे, कारण बियांची टरफलं काढलेली असल्यामुळे बिया ह्या लवकर शिजतात. बिया शिजत आहेत तोपर्यंत करून घेऊया मसाल्याची तयारी. मसाल्याच्या वाटण्यासाठी मी घेतले आहेत अद्रकचे तीन ते चार तुकडे, दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या आहे, एक हिरवी मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर या ठिकाणी घेतलं आहे. आता हे सगळं मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये हे वाटण काढून घ्यायचं आहे. आता करूया मसाला भाजण्याची तयारी. मसाला भाजायसाठी तवा गरम करायचा आहे, त्यामध्ये घालायचं आहे तेल. एक ते दीड चमचा मी तेल घातलं आहे. एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, तो छान लालसर रंगाचा होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा हा तांबूस रंगाचा झाला आहे. आता तेल सुटेपर्यंत कांदा भाजून घेतला आणि एका प्लेटमध्ये हा काढून घेतला आहे. आता घालूया खोबऱ्याचे काप. खोबऱ्याचे काप मी अर्धी वाटी घेतलेले आहेत, ते सुद्धा तांबूस रंगाचे भाजून घेतले. फक्त एक ते दीड चमचा शेंगदाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे जास्त घ्यायचे नाही आहेत, अगदी थोडेसे घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर दोन मोठी विलायची, दोन छोटी विलायची, तीन ते चार मिरी, तीन ते चार लवंग घेतलेले आहे, एक तेजपान घेतलं आहे, एक लाल मिरची घेतली आहे, एक चक्री फूल घेतले आहे, दीड इंचाचा एक कलमीचा तुकडा घेतलेला आहे आणि हे सगळं जिन्नस आता भाजून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. अर्धी वाटी धने घालायचे, एक चमचा फक्त तांदूळ धुवून घेतलेत आणि ते सुद्धा याच्यामध्ये घालून सगळं अगदी मंद आचेवर भाजून घेतलेत. मसाला भाजल्यानंतर तो थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या पॉटला लावून बारीक करून घ्यायचं आहे. अगदी बारीक न झाल्यास त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. अगदी फाईन पेस्ट आपल्याला बनवायची आहे.
तर पाणी घालून थोडं बारीक करून घेऊया आणि छान पेस्ट बनवून घेऊया. आता दुसरीकडे आपल्या ज्या बिया होत्या त्या शिजून छान मऊ झालेल्या आहेत. बिया आणि त्यातलं पाणी एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि करूया फोडणीची तयारी. फोडणीसाठी बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये हा कांदा घालायचा आहे आणि लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन चमचे या ठिकाणी लाल तिखट घेतलं आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. अर्धा चमचा हळद घातली आहे. ग्रीन पेस्ट या ठिकाणी घालायची आहे, जी आपण अद्रक, लसण, कोथिंबीर, मिरची घालून तयार केली होती, ती छान मिक्स करून घ्यायची आहे. तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. टमाटर घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर उकडलेल्या बिया संपूर्ण यामध्ये घालायचं आहे. पाणी घालायचं नाही आहे, पाणी नंतर आपण घालूया. ह्या बिया तेलामध्ये शिजू द्यायचं आहे. भाजलेल्या मसाल्याचं वाटण दोन ते तीन चमचे या ठिकाणी घातलं आहे, ते सुद्धा तेलामध्ये बियांसोबत शिजू द्यायचं आहे. झाकण लावून पाच ते सहा मिनटं तेल सुटेपर्यंत ही भाजी आपण शिजवून घेऊया. पाच ते सहा मिनटानंतर भाजीला छान तेल सुटलेलं आहे. आता यात उकडलेल्या बियांचं पाणी घालून घेऊया आणि झाकण लावून आणखी पाच मिनटं मंद आचेवर शिजू देऊया. आता गॅस बंद करायचा आहे. भाजी छान शिजलेली आहे, ती झाकून ठेवायची आहे. कुठलीही तरीदार भाजी किंवा मसालेदार भाजी ही थंड झाल्यानंतर सर्व करायची आहे. त्यामुळे काय होतं, तुम्ही जे भाजीमध्ये तेल घातलं किंवा मसाला घातलेला आहे तो छान सेटल होतो, तरीवरती येते आणि ती भाजीची चव आणि रंग खूप छान दिसतो. म्हणून ती दहा ते पंधरा मिनिटांनी तुम्ही सर्व करा. चटकदार चमचमीत फणसाच्या बियाची भाजी रेडी आहे. कशी वाटली आजची रेसिपी ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. नवनवीन आणि आगळ्या वेगळ्या रेसिपीजसाठी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.